Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत विविध कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातो. मात्र योजनांची अंमलबजावणी होण्यासाठी लादण्यात आलेल्या नियम व अटी यामुळे बांधकाम कामगार वंचित राहणार आहे. या जाचक अटी रद्द करा ही प्रमुख मागणी घेऊन सिटूच्या वतीने आज महाराष्ट्र राज्यभर प्रत्येक कामगार आयुक्त कार्यालय येथे राज्यव्यापी धरणे आंदोलन पार पडले. या दरम्यान मुंबई येथे प्रशासनाने आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलीस बळाचा वापर करून सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेणे, त्यांच्यावर लाठीचार्ज करणे, गर्दी पांगवणे या निंदनीय घटना घडलेल्या असून याचा सिटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MH Shaikh यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. येत्या 16 फेब्रुवारी रोजी मुंबई येथे राज्य कामगार आयुक्त कार्यालयाला बांधकाम कामगार घेराव घालतील असा वज्रनिर्धार करण्यात आला. लालबावटा बांधकाम कामगार युनियन सिटूच्या वतीने बांधकाम कामगारांच्या विविध न्याय हक्कांच्या मागण्या घेऊन सोलापूर येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय येथे कॉम्रेड MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन पार पडले. यावेळी शिष्टमंडळाद्वारे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिष्टमंडळात प्राध्यापक अब्राहम कुमार, शंकर म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम, अमित मंचले, श्रीकांत कांबळे, तानाजी जाधव यांचा समावेश होता. नोंदणी झालेल्या कामगारांना ताबडतोब सुरक्षा संच मिळावेत, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी, असे यावेळी प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी प्रास्ताविक केले. मरेप्पा फंदेलोलू, ॲडव्होकेट अनिल वासम, श्रीकांत कांबळे आदींनी मनोगत व्यक्त केले. न्याय हक्काच्या मागण्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. चिदानंद सानेपागुल, एसा कुमार, पुष्पा गुरुपनवरू, अजय भंडारे, शिमोन पोगुल आदींनी परिश्रम घेतले.
बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. CITU जिंदाबाद, जिंदाबाद.
दडपशाही सरकार पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर करत असेल तर आज मी CITUच्या वतीनं इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी घोषित करतो, येत्या 16 फेब्रुवारीला महाराष्ट्रभरातील कामगार हे BKC वर चाल करून जाईल. किती लोकांना तुम्हाला अटक करायचं ते करा. आज मी तो मोर्चा या ठिकाणी महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी म्हणून घोषित करतो.